पूर्वी जर हरला तर त्याच्याशी पुन्हा तुम्हाला शर्यत खेळायचं असेल तर तुम्हाला बैल स्वतः नवीन घ्यायला लागायचा, दुसऱ्याचा बैल घेऊन तुम्हाला शर्यत करता येत नव्हती.
पर्यायच नव्हता. नवीन घेतल्याशिवाय पर्याय नव्हता.
नवीन पिढीचं म्हणजे आता असं आहे, बैला बघून सर्व काही करतात. ह्यो याच्यावरती नाव फिरवतो तर त्याच्यावरती नाव फिरवतो.
स्वतःची बैला असायची, याची त्याची बैला उसनी घेत नव्हती. स्वतःची बैला जोपर्यंत आहे तोपर्यंत हकलाची, हरला तर तो बैल चेंज करायला त्याला नवीनच घ्यायला लागायचा. हा दुसऱ्याचा मागून शर्यत कधी होत नव्हती.
मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता आपले स्वर्गीय रामदास शेठ भूषण चक्रेश्वर दातिवली यांचा रॉबिन आज एक चांगला गुलाल घेतलेला आहे आणि आपण विचारूया, दादा पण बसले तिथं थारवर, दादाची सर्व माहिती घेऊया. दादा नमस्कार, आज एक चांगला गुलाल घेतलेला आहे देसाईच्या मैदानामध्ये, कुठला पायरा केला काय सांगाल?
नमस्कार. आज आपल्या तीन गाड्या झाल्या. रॉबिनला पैरा दावडीवाल्यांचा होता माऊली, एक संजय आणि आपली घरची गाडी पळाली शंभू, आणि मैब्याला नूर पटेल यांचा पाखऱ्या होता.
शंभू पाखऱ्या होता, म्हणजे 91 91 पाखऱ्या,
त्याच्यावर हा 91 91 पाखरा होता नूर पटेल यांचा.
बरं, म्हणजे तीन गाड्या गुलालात राहिल्या आज.
तीन गाड्या झाल्या आज.
काय सांगाल, या तीन गाड्यांचा गुलाल घेतलेला आहे, काय वाटतं, अभिमानाची गोष्ट काय सांगाल?
अभिमान खूप वाटतं, कारण आज आमच्या पप्पांचं नाव म्हणजे स्वर्गीय रामदास शेठ दलवी यांचं नाव आज माझे भाऊजी आहेत स्वप्नील भाई दलवी दातिवली, ते चालवतात आणि आमची पूर्ण टीम आहे, त्यांना पूर्ण सहकार्य करतात.
बरोबर आहे,
त्याच्यामुळे भरपूर अभिमान वाटतो, कारण कुठेतरी आमच्या पप्पांचं नाव चालू आहे. आणि एक वर्ष अगोदर आमचा परशा होता, म्हणजे परशा आहे, आज त्यांनी फुल नाव केलं होतं. आमची टॉपला A1 जोडी गाडी पळायची, चंदरना परशा टॉपला गाडी पळायची, त्यांनी नाव केला. आज आमचा मैब्या नाव करतो, रॉबिन नाव करतो, संजय एक शिवशंभू आहे, 5 बैल आहेत आत्ता इथे आहेत आणि 6 बैल घाटावर आहेत.
बरोबर. या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये ना मला वाटतं एक भूषण चक्रेश्वर असे होऊन गेले. आपल्या बाबांचं नाव सांगितलं आता रामदास शेठ दलवी, कुठेतरी त्यांचा वारसा चालवतात. आज ही बैला जी नावाने इथं पळतात आपल्या मैदानामध्ये, तर जो जुना चक्रेश्वर म्हणजे जुन्या काळातला चक्रेश्वर, आज तोच नाद टिकून वारसा पुढे त्यांच्या मुलांच्या हातात दिल्यात, तर नक्कीच मला तर वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये पण हा वारसा नक्कीच चालेल.
100% आज पप्पांच्या नावासाठी सर्व माणसं आहेत. आता पप्पांच्या जोडीला हे मामा हे दादा, हे दादा आहे, मामा, हे लोक होते, जुने होते.
जुने लोक,
आज त्यांची परंपरा पप्पांची आम्ही चालवतो सर्वजण. माझे भाऊजी स्वप्नील शेठ दलवी ते भाऊजी आहेत माझे. आज एक पप्पांच्या नावासाठी आम्ही सर्व आमचा मित्र परिवार आहे, आम्ही एक पप्पांच्या नावासाठी हा खेळ चालू ठेवला आहे आणि या पुढं पण खेळ चालूच राहणार.
बरोबर आहे. त्यांनी जी म्हणजे एक म्हणतात ना काही एक इज्जत कमवली या क्षेत्रामध्ये, कुठेतरी ती टिकून ठेवणं किंवा राखून ठेवणं आपल्या माध्यमातून काय असेल, कशी बैला आपण दावणीला म्हणजे अशी घडवणार?
100% विषय असा का ज्यावेळेस पप्पांच्या रंग बैलं होती टॉपलाच बैलं खेळणार. आज शर्यत झाली अड्ड्यात, जर समोरच्या गाडीने आपल्याला मारलं, आज तोच खेळ आहे ना. आपल्या मैदान आपल्या गोट्याला सर्व टॉपचीच बैल आहेत आणि बिंजोडलाच खेळ खेळतो.
बिंजोरलाच खेळ.
हां,
आत्तापर्यंत काही दावणीला बैला होऊन गेली, त्या बैलांविषयी सांग ना.
चेंडू झाला आणि संजय झाला. संजयाने असं नाव केलं का पूर्ण महाराष्ट्रात आपले स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांची गाडी कोणी मारली नव्हती, ती आपल्या संजयने गाडी मारलेली.
बरोबर आहे. आणि
आणि अशी भरपूर बैलं झाली, चेंडू संजय अशी भरपूर बैलं होती का टॉपलाच पहिल्यापासून खेळ चालू आहे, टॉपलाच.
टॉपलाच खेळ चालू आहे आणि टॉपलाच राहणार.
आणि महाराष्ट्रात तरी पहिला गाणं असेल का रामदास शेठ दलवी छकडेवाला पहिला गाणं असेल तो, कधी पण तुम्ही यूट्यूबला टाका तो 100% गाणं असणार.
बरोबर. म्हणजे आपल्या या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये जर पहिला गाणं कोणाचा बनला असेल तर आपल्या बाबांचा.
तर रामदास शेठ दलवी
किती वर्षापूर्वी बनला तर काय सांगाल?
तो असतील का तरी नाही केला तरी 20-22 वर्ष झाली, 20-22 वर्ष झाली.
हा.
आपले एकनाथ माली आहेत ना, त्यांनी तो गाणं बोललेला आहे.
म्हणजे आपले भूषण गायक म्हणजे एकनाथ दादा माले.
हा, एकनाथ माली त्यांनी तो गाणं बोललेला आहे.
बरोबर आहे. जे पैऱ्यांचं नियोजन करतात आपण काय सांगाल, कसं काय असतात?
बऱ्याच नियोजन करतो मीच स्वतः. आता ही एक गाडी घरची पलते, संजय पलतो, शिवशंभू आहे, रॉबिन पैऱ्यात पलतो, मैब्या टॉप एक नंबरमध्ये पलतो, रॉबिन पण एक नंबरमध्येच पलतोय, त्याच्यामध्ये विषय नाही.
बरोबर आहे.
आता मैब्या आणि पबजी पण भरपूर वेळ पळाला, एक नंबरमध्येच मैब्या पलतो. आज पण एक नंबरचाच विषय होता, आपण नाव दिला, समोरच्यांनी नाव फिरवला, मैत्रीपूर्ण शर्यत झाली. मुरबाड एक्सप्रेस सरकार होता आणि त्याला गंधारीचा फिस्टन होता आणि आपल्याला नूरशेठ पटेल यांचा पाखरे होता 9191.
बरोबर आहे. येणाऱ्या काही आता दिवसामध्ये खूप सारी मैदानं येतात, मुंबईमध्ये असो किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये असो, मुंबईमध्ये पण आपल्या खासदार केसरी येत आहे, तर मला वाटतं हा नाव तिथे पण दिसेल आपल्या दादा.
100%.
काय नियोजन,
नियोजन म्हणजे आता 19ला होता ते कॅन्सल झाला, आता 25ला आहे. पण त्यावेळेस आमचं एक झाले प्लॅन आता का घरचीच गाडी पळवायची, 3 फेऱ्याला घरचीच गाडी पळवणार.
कुठली कुठली बैला पलताना दिसतील आपली,
म्हणजे रॉबिन पळणार आहे, मैब्या पळाला, संजय पळणार आहे, शिवशंभू बरं. म्हणजे याच्यात पर्यात 2 बैला पळतील आणि एक घरची गाडी पळणार.
कदाचित घरची किंवा पायऱ्यात पण? बरोबर आहे. कसं बघता या दावणीचं भविष्य, कारण आत्तापर्यंत तर दावण आहे जे बाबांचं नाव आतापर्यंत टिकून ठेवलं आहे, येणाऱ्या कालामध्ये म्हणजे असं काय असेल की या दावणीचं नाव असं टिकून राहावं?
100%. आज जो नाव पप्पांनी गेले रामदास शेठ दलवी, यो नाव तुम्ही आता खेळ चालू झाला तेव्हा आता लाईव्ह होती, तेव्हा लाईव्ह नव्हती. पण जर तुम्ही जुन्या छकडेश्वरांना विचाराल का रामदास शेठ दलवी छकडेवाले काय होते, तर तुम्हाला 100% सांगतील का त्या माणसाचा कोणी बैलगाडी क्षेत्रात नाद नाही केला, अशी व्यक्ती होती रामदास शेठ दलवी दातिवली.
आणि आता तुम्ही सांगितले बाबा त्यांच्याच कालामधले, आणि थोडासा त्यांना पण विचारतो मी आता, कारण
हां हे हां हां हे हां 100%.
हे जुने म्हणजे पप्पांच्या जोडीला
त्यांच्या काळातला ड्रायव्हर होतो मी.
एक मामा
हां, माईक दे त्यांच्याकडे. कुठेतरी त्यांचं नाव त्यांचा मुलगा चालवतोय आणि तुम्ही पण त्यांना खूप कालापासून बघितलेलं आहे. आज ते आपल्यामध्ये नाही, पण त्यांच्या मुलांनी जो वारसा चालवला आहे कसा वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
खूप आनंद वाटतो, खूप आनंद.
आणि आता मगाशी सांगितलं तुम्ही पण एक चकडेस्वार होता पहिले,
हा, मी रामदास शेठ दलवी, आमचा RD group होता जुना. आता पण समजा RD ग्रुपच चालतो आम्ही. मी त्याच्या शेकडे पहिल्यापासून त्याचा ड्रायव्हर म्हणून होतो.
आणि आतापर्यंत त्यांच्याच गाड्या पळवता का?
नाही नाही, आता मी पलवतच
आता गाड्या नाही पळवत तुम्ही?
वय झाले मग
नाही, गाडी पलवत नाही. फक्त आता निवेदन देतो, सहकार करतो.
बरोबर आहे. कुठेतरी मला वाटतं तुमचा पण एक मोलाचा वाटा असेल,
हा,
आता माझ्या
कारण
रामदास दलवीला आमचा सहकार होता, तसं त्यांच्या मुलालाही आमचा सहकार आहे सर्व या सर्व वडील माणसांचा.
अशा कुठल्या गोष्टी म्हणजे की आजपर्यंत हा नाद टिकून ठेवला त्यांच्या मुलांनी, काय सांगाल?
असं नाद म्हणजे त्यांना पप्पाचा वारसा चालवायचा होता. पप्पाचं नाव आहे तो कमी नव्हता करायचा मुलाला.
त्याच हेतूने त्यांनी
बरोबर, बरोबर आहे.
रामदास यशवंत दलवी
आजपर्यंत नाव चालत ठेवलेलं आहे.
त्यांनी चालू ठेवलेला आहे.
आणि एक
त्यांना त्यांचं आमच्या जोडीवाल्याचं समजा नाव चालवतो मुलगा, तर आमचा त्यांना सहकार आहे.
बरोबर आहे. आणि कुठेतरी तुम्ही पण भरपूर सारा काल बघितलाय मोठा, त्यावेळेला कशा काय गाड्या व्हायच्या आधी काय आठवणी सांगाल का तुम्ही?
हो,
तेव्हा आमच्या गाड्या बालदी, मेंढा, हंडा याच्यावर गाड्या व्हायच्या.
तेव्हा आम्ही
तेव्हा पैशावर गाडी होत नव्हती.
बकड्यावर
पैशावर नव्हती गाडी होत.
हुशार होतो.
आणि आत्ताचा जो खेळ चालले या खेळाबद्दल काय बोलाल?
नाही, आता पण चांगलाच आहे खेळ. हा, आता जर चांगला आहे, म्हणजे आताच्या कंडिशनला चांगलाच आहे.
चांगलाच आहे, चांगलाच आहे.
हा, चांगलाच आहे.
आणि कुठेतरी मला वाटतं आपली जी संघटना आहे ना मुंबईची, त्या संघटनेच्या मार्फत म्हणजे जो खेळ आहे ना तो कुठेतरी एक म्हणजे गाडा मालकांना समजून सांगतो. आज आपला निकाल जरी पेंडिंगला राहिला इथं तर ग्रुपवर चर्चा करून तो निकाल दिला जातो.
हा हा
कुठेतरी बघा ना भांडणं व्हायचा काल थांबतोय, कुठेतरी
नाही नाही, काय नाही,
भांडणा व्हायचा काळ आता थांबलेला आहे.
ना आता भांडणं आहे तर काही कालच
थांबलेला आहे.
काय नाही, निकाल परफेक्ट भेटतो एकदम
या
बरोबर आहे.
बरं, परफेक्ट भेटतो निकाल.
पूर्वी काय व्हायचा,
बाजू कोणाला ज्या कोणाची कोणाला जायची गरज नाही.
सामन्यात जर गाडी असली तर निकाल देताना पंच लोकांची पंचायत व्हायची. मग कुठे एक इकडे हा सांगतो माझी गाडी लागली, तो सांगतो माझी गाडी.
असं आता होतच नाही.
आता तसं होत नाही.
आणि आत्ताचा जो सोशल मीडिया आहे तुम्ही बघता यूट्यूबला इंस्टाग्रामला व्हिडिओ चालतात, तर कुठेतरी आपल्या बैलाचं नाव पण चर्चेत येतं. काय सांगाल, हा चाललाच पाहिजे का म्हणजे यूट्यूब आणि सोशल मीडिया?
चाललाच पाहिजे, चाललाच पाहिजे.
हो, चालत चालत चालत.
त्याच्यामुळे तर बैलाचं नाव प्रख्यात होतो ना महाराष्ट्रात. त्याच्या युट्यूबच्याच मुला जातो ना, असं आहे.
बरोबर आहे. कारण नाव तर मैदानामध्ये आपल्याला दिसतोच, पण आज घरी बसले बसले भरपूर लोक मैदानात येत नाही.
हा हा, सर्व अख्ख्या महाराष्ट्राला दिसतो ना तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्राला दिसतो.
बरोबर आहे, बरोबर आहे,
बैल कोणाचा चांगला आहे, कोणाचा वाईट आहे ते दिसतो महाराष्ट्राला.
बरोबर आहे. आणि वाईट तर नसतं समजावा, कोणचा कमी पडला तर कोणाला जास्त पडला तर, पण मला वाटतं तुम्ही काही आठवणी सांगू शकता जुन्या, अजून काही अशा आठवणी सांगा ना ज्या आत्ताच्या पिढीला घ्यायला पाहिजेत आता त्यांनी, तुमच्या कालातल्या काही आठवणी,
हा,
तुमच्या काळातल्या जुन्या काय खेळ खेळले, म्हणजे तेव्हा पैशावर शर्यत नव्हती, कशावर होती, मैत्रीपूर्ण शर्यती व्हायच्या
तुम्ही जो मागं खेळ बघितला आहे हा
नाही सांगितलं ना ते आता यांनी
मैत्रीपूर्ण ना असे काही
तेव्हा तुमच्या शर्यती कशा व्हायच्या का तुम्ही?
ते सांगितलं.
नाव नवीन पिढीचं म्हणजे आता असं आहे, बैला बघून सर्व काही करतात.
ह्यो याच्यावरती नाव फिरवतो तर त्याच्यावरती नाव फिरवतो. आणि पूर्वी कसं आहे, विचारायला जायचं म्हणजे तुम्ही आम्ही शरद करता का, न मोठा खेळ असला जर तर ते नाव द्यायचे, नाव दिल्यानंतर फिरवायचे, असं होतं.
पूर्वी असा होता की स्वतःची बैला राहायची,
की.
स्वतःची बैला असायची, याची त्याची बैला उसनी घेत नव्हती. स्वतःची बैला जोपर्यंत आहे तोपर्यंत हकलाची, हरला तर तो बैल चेंज करायला त्याला नवीनच घ्यायला लागायचा. हा दुसऱ्याचा मागून शर्यत कधी होत नव्हती. हाच तेव्हाचा आणि आताच्या याच्यात फरक आहे.
म्हणजे फरक आहे काहीतरी, पण
हा काहीतरी फरक आहे. पूर्वी जर हरला तर त्याच्याशी पुन्हा तुम्हाला शर्यत खेळायचं असेल तर तुम्हाला बैल स्वतः नवीन घ्यायला लागायचा, दुसऱ्याचा बैल घेऊन तुम्हाला शर्यत करता येत नव्हती.
पर्यायच नव्हता, बैल नवीन घेतल्याशिवाय पर्याय नव्हता.
पण आता याचा त्याचा घेऊन शर्यत करतात, हाच फरक आहे.
येतात. आणि कुठंतरी ओपनला जर आपल्याला नाव द्यायचं असेल तर मला वाटतं आपण बाहेरून बैल पण मागवतो आता,
हा, पूर्वी स्वतःची बैल असायची.
स्वतःचीच बैल असायची.
हा
म्हणजे तुम्ही खूप मोठा काल बघितलाय.
हा.
अजून काय अशा गोष्टी की आताच्या नवीन पिढीने त्या नाही करावा, काय सांगाल?
नवीन पिढी काय नाही आले आले आता ज्या चांगल्या गोष्टीचा म्हणजे सर्व आनंदात खेळतात त्याच ह्याच पद्धतीने खेळ खेळायला पाहिजे आणि भांडणाच्या नादी न लागता आपल्या सहकार्याने सर्वांनी
काहीतरी तुमचं म्हणजे एक अनुभव की अशा चुकीच्या गोष्टी नाही करावा. खेळ खेळा, वारसा टिकवायला.
वारसा टिकला पाहिजे.
वारसा टिकला पाहिजे या हेतूने शर्यती कराव्या.
बरोबर आहे, धन्यवाद.